मित्रांनो, हा माणूस बुद्धिमान असावा म्हणून तर गाडी सोडून किनाऱ्यावर आला. नंतर बघा त्याच्या गाडीची काय कंडिशन होते.
ए, नको, अरे नको येऊ.
याचे मित्र लांबून याला ओरडून सांगताय की नको येऊ.
गेला तो गेला, मरणार आहे आज तो.
मित्रांना वाटलं आता गेलाच, पण भाऊला टेक्निक माहिती होती पुराला सामना करायची. आता काही लोक म्हणताय की देशी दारूची कमालच अशी. आता या व्हिडिओत बघा की मुशी डॅमची घटना समोर असताना लोक वॉटरफॉलच्या खाली मस्ती करताना दिसताय. आणि व्हिडिओत बघू शकता की थोड्याच वेळाने पाणी कसं वाढतंय आणि कुठंपर्यंत वाढू शकतं. अचानक पाणी वाढल्याने त्यांना निघता येत नव्हते, म्हणून ते एका दगडाच्या साहाय्याने उभे आहेत. पण पाणी वाढल्याने ते खाली निसटले. सुदैवाने तिथे असलेल्या लोकांनी यांना वाचवले. ही घटना नवी मुंबईची आहे. सुट्टी असल्याने धबधब्यावर पर्यटक पोहोचले, पण इथे तब्बल पन्नास पर्यटक अडकले. नंतर अग्निशामक दलाचे कार्यकर्ते आणि पोलीस प्रशासनाने यांचं रेस्क्यू केलं. दोरीच्या साहाय्याने यांना पाण्याच्या प्रवाहाच्या बाहेर काढलं. तुम्हीही बघू शकता की पाण्याचा फ्लो किती मोठ्या प्रमाणात आहे. हे तीन मित्र फिरायला गेले असता पाण्याशी खेळणं यांना चांगलंच महाग पडलंय. हे तिघं मित्र धबधब्याच्या खाली भिजण्याचा आनंद घेत होते. वरून अचानक पाणी जास्त पडतं आणि हे तिघं मित्र ओढ्याच्या त्या बाजूला फेकले जातात आणि दगडाला घट्ट धरून उभे राहता. आजूबाजूची माणसे पाणी वाढल्यावर लगेच बाहेर येतात, पण हे तिघं तरीही येत नाही आणि शेवटी जास्त पाणी वाढल्याने प्रशासनाला रेस्क्यू करायला पुढे यावं लागतं आणि खतरनाक रेस्क्यू करून यांना कसंबसं वाचवलं जातं. हा माणूस नदीच्या मधोमध फसून जातो आणि अचानक नदीचा प्रवाह पण वाढतो. तुम्ही बघू शकता की पाण्याचा प्रवाह किती जोरात आहे. काही लोक झाडाची फांदी तोडून आणता व त्याला द्यायचा प्रयत्न करता, पण तो ती फांदी पकडत नाही. नंतर तो प्रवाहाबरोबर पुढे वाहून जातो. सुदैवाने तो कोपऱ्याकडे येतो आणि त्याचे प्राण वाचते. मित्रांनो, हे व्हिडिओज बघून तरी तुम्ही सावध राहा आणि पाण्याशी मस्ती करू नका. असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.